आज सकाळी यांचा टिफिन द्यायचा होता आणि मला गडबड असली ना, मी अशीच भाजी बनवत असते आणि त्यांना पण ही भाजी खूप आवडते, म्हणून मी आज ही भाजी बनवली होती. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून द्यावं की मी टिफिनमध्ये कोणती भाजी बनवलेली आहे. तर अगोदर कढईमध्ये 2 चम्मच तेल ॲड करून घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून द्यायची. व्यवस्थित तडतडून झाली की त्याच्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या, कट करून घेतलेल्या त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. मी त्या उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतल्यात, तुम्ही ठेचा बनवून म्हणजे ठेचून पण याच्यामध्ये ॲड करू शकता. तर सगळं चांगल्यापैकी परतून झालं. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मसाले ॲड केलेले आहेत. लाल मिर्च पावडर टाकली, कांदा मसाला टाकलेला आहे आणि हळदी पावडर ॲड करून घेतलेली आहे. छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये मी एक अर्धा किलो फ्लावर घेतला होता, त्याला व्यवस्थित नीट करून घेतलेला आहे. व्यवस्थित चेक करून नीट करून घ्यायचा, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा 2-3 वेळा. गरम पाण्याने पण धुवू शकता तुम्ही. तर इथं मी 2 पाण्याने, थंड पाण्याने 2 वेळा धुतला आणि एकदा गरम पाण्याने धुवून घेतलेला आहे व्यवस्थित चेक करून. आणि याच्यामध्ये आता मी सोडून दिलेला आहे मसाल्यांमध्ये हा फ्लावर. याला आपण पाणी वगैरे काही म्हणजे काहीच ॲड करायचं नाही आहे याच्यामध्ये, फक्त चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि जे फ्लावरला अंगचं पाणी असतं ना, म्हणजे जे ऑलरेडी पाणी असतं फ्लावरमध्ये, त्याच पाण्यामध्ये आपण हा फ्लावर शिजवून घेणार आहे. तर पाणी वगैरे ॲड करायची काही गरज नाही. तर पाणी जर वरून ओतलं ना तर ती सगळी चव बिघडून जाते आणि फ्लावर काही छान लागत नाही. तर मी इकडं पहिल्यांदा एकदा बनवला होता असाच फ्लावर, त्यांना खूप आवडला, म्हणून म्हटलं चला टिफिनमध्ये हाच फ्लावर द्यावा त्यांच्यासाठी. तर इकडं मी मसाल्यांमध्ये फ्लावर चांगला मिक्स करून घेतलेला आहे, परतून घेतला आणि पाणी न टाकता झाकण ठेवून एक 10 मिनटं वाफेवरती याला शिजवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट, खोबरं वगैरे काही टाकायची गरज नाही आहे, फक्त मसाले ॲड करून छान असं वाफेवरती म्हणजे फ्लावरच्या पाण्यामध्ये त्याला शिजवून घ्यायचा, एक्स्ट्राचं पाणी न ॲड करता. तर आपला झटपट असा मसालेदार फ्लावर रेडी झाला आहे, बघू शकता. तर अर्धा किलो फ्लावर घेतला होता, त्या अर्धा किलो फ्लावरची भाजी शिजल्यावरती किती कमी झालेली आहे तुम्ही बघू शकता. आणि अशी कमी भाजी झाली ना तर मी काय करते, माझ्यासाठी मी दुसरी भाजी बनवते, पण त्यांना ही भाजी आवडते म्हणून एक्स्ट्राची भाजी मी डब्यामध्ये त्यांनाच भरून देत असते. माझं लेकरू असो किंवा ते असो, अगोदर मी त्या दोघांचा विचार करते. मी खात नाही पण त्यांना पहिलं खाऊ घालत असते. तर मला वाटतं मीच असं करत नाही तर सगळ्याच बायका अगोदर लेकराचा आणि नवऱ्याचा विचार करतात आणि नंतर ना आपला विचार करतात. तर इकडे चपात्या पण रेडी झालेल्या होत्या. लगेचच मी इकडे टिफिन भरायला घेतला आणि एक चपाती आणि भाजी थोडीशी ताटामध्ये त्यांना वाढून दिली, कारण सकाळी सकाळी टिफिन बनवायचं आणि नाश्ता बनवायचं म्हटलं की खूप गडबड होते, त्याच्यामुळे मी नाश्ता बनवत बसत नाही, डायरेक्ट चपाती भाजीच त्यांना सकाळी सकाळी खायला देत असते. पिल्लूमुळे रात्रीचं झोपायला किती पण उशीर होऊ, 1 वाजू 1:30 वाजू, पण सकाळी 5:30 वाजता उठून त्यांचा फर्स्ट शिफ्टचा टिफिन मी बनवून देते म्हणजे देतेच. एक वेळेस वेगळे की भांडण झाले, फुगून बसले, पण ते त्यावेळेस कॅन्टीनमध्ये खातात. पण मी दिवसभर विचार करत बसते की आज टिफिन दिला नाही, आज टिफिन दिला नाही, कारण ती व्यक्ती आपल्यासाठी कमवायला जात असते कामावरती आणि त्याला उपाशी कसं पाठवायचं हा विचार करून माझं मन मलाच खात राहतं. त्याच्यामुळे मी लगेच दुसऱ्या दिवशी भांडण वगैरे विसरून टिफिन बनवून देत असते. तर यांचा टिफिन भरून वगैरे रेडी झालेला आहे. तर डब्यामध्ये मी त्यांना तोंडी लावायला काकडी आणि सोबतच हे झारखंडवरून त्यांच्या एका कंपनीतल्या एम्प्लॉईने त्यांना लोणचं दिलेलं होतं घरी, तर ते लोणचं अजून चाललं आहे. तर हिरव्या मिरचीचं लोणचं आणि फणसाचं लोणचं पण मी टिफिनमध्ये भरून दिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी एवढाच करेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच मला इंस्टाग्राम पेजला आणि फेसबुक पेजला पण नक्की फॉलो करा. आता मी तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्ये भेटेल नवीन टिफिनसोबत. तर आता स्वतःची काळजी घ्या आणि तुम्ही पण तुमच्या नवऱ्याला टिफिन बनवून देत जा, जर कोणी देत नसेल तर. चला बाय.